आयोध्यातील प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आज परभणी शहरातील माजी महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माळी गल्ली, नारायण चाळ, गांधी पार्क या ठिकाणी प्रभू राम व सीता तसेच हनुमान यांच्या देखाव्यासह भजनी मंडळासह रामभक्त मोठ्या संख्येने या भव्य दिव्य शोभायात्रेमध्ये सहभागी होते.
आत्ता काही मिनिटामध्ये श्रीराम प्रभूची मूर्तीची स्थापना अयोध्येमध्ये होणार आहे. गेले 500 वर्षापासून सनातन धर्माचा जी मागणी होती किंवा जी अपेक्षा होती,
सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी मंदिरात बसून घ्यावं. थोड्याच वेळात हनुमान चालीसाचं पठण होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मंदिरात बसून घ्यावं.
मोदीजी आणि यांच्या सर्व नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी अयोध्येच्या मंदिराची उभारणी झाली आणि महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीच्या त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये जल्लोष करण्यात येत आहे. इथं फक्त हे महाराष्ट्र किंवा परभणी किंवा भारत नाही, तर जगभरात याचा उत्साह आपण जर मीडियाच्या माध्यमातून जर बघितलं तर जगभरात उत्साह आहे राम मंदिराच्या स्थापनेचा आणि मूर्तीच्या स्थापनेचा. तर मी आज सर्व भारतवर्षाला परभणीकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आज परभणीमध्ये सकाळी आमच्या माळी गल्ली येथून भव्य दिव्य रॅली अशी काढण्यात आली. भजनी मंडळ, महिलांचा भरपूर सहभाग, युवकांचा सहभाग आणि लहान बा म्हणजे प्रत्येक घरातलं आज घरी कोणीच थांबलं नाही. सकाळी 8ला टाईम दिला तर 8:30पर्यंत आमची मिरवणूक त्या ठिकाणी निघाली. म्हणजे एवढा उत्साह आपल्या या माध्यमातून आज आम्हाला पाहायला भेटला. तरी सर्वांना मी राम मूर्ती स्थापनेच्या आणि अयोध्यवासींना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.